एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रांताधिकारी अंजली शर्मा होत्या. पाहुण्यांचे आगमन होताच विद्यार्थ्यांनी औक्षवंत करत सन्मानपूर्वक स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात यामुगी माता व मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करीत दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित व प्रांताधिकारी अंजली शर्मा यांचा सत्कार व सन्मान प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी केला.
बडोद्याला गेली होती. त्या दिवशी एक गोष्ट मी बघितली, जेवढ्या जोशने विद्यार्थी खेळत होते त्यांच्या मागे त्यांचे टीचर सुद्धा तेवढंच त्यांना जोशाने सांगत होते की असं खेळा, तसं खेळा म्हणून. आणि खरंच हे टीमवर्क आहे. जेव्हा तुम्ही जिंकता, तुम्हाला जेवढा आनंद होतो तेवढाच तुमचे जे कोच असतात त्यांना सुद्धा या ठिकाणी आनंद होतो. आपण जेव्हा गेम खेळायला येतात, मग कोणताही गेम आपण त्या ठिकाणी खेळले तर वर्गातले दुसरे पोरं राहतात, ते सांगतात, अरे गेम खेळून काय होतं, गेम कशाला खेळायचा, असं करून काही सांगणारे राहतात. पण मी एक आपल्या सगळ्यांना गोष्ट सांगते, जे आपण करू शकतो, ज्या पद्धतीने आपण गेम खेळू शकतो त्या पद्धतीने समोरचे विद्यार्थी नाही खेळू शकत. कारण देवाने आपल्याला ती कला दिलेली आहे आणि ती कलाचं प्रदर्शन आपण जर केलं, त्या कलेला आपण करिअर म्हणून बघितलं तर जसं पवार साहेबांनी सांगितलं तसं आपण खूप पुढेपर्यंत जाऊ शकतो.
मैदानातून धावत येत खेळाडू प्रतिनिधींनी क्रीडा ज्योत मान्यवरांकडे दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्ष यांच्या हस्ते क्रीडा ज्योत पेटवून कार्यक्रमाचे उद्घाटन केले.
सर्व खेळाडू विद्यार्थी या ठिकाणी मान्यवरांना मानवंदना देत आहेत. अतिशय शिस्तप्रिय, मेहनती आणि तितकेच उत्साही असलेले आपले.
तयार हो. आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू.
क्रीडा स्पर्धेत अनुदानित व शासकीय आश्रमशाळेतील नंदुरबार, शहादा, नवापूर तालुक्यातील चौदाशे अठ्ठेचाळीस खेळाडूंचा एकूण सहभाग होता.
पंचवीसच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचं आज अधिकृतपणे उद्घाटन झालेलं आहे. तिन्ही तालुक्यातील एकूण चौदाशे अठ्ठेचाळीस खेळाडूंचा समावेश या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त खेळाच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रकल्प कार्यालयाचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे आणि प्रकल्प स्तरावरून विजयी झालेले खेळाडू पुढे विभागीय स्तरावर खेळण्यासाठी जाणार आहेत आणि यावर्षी प्रकल्प कार्यालय नंदुरबार हे विभागीय स्तरावर निश्चितच प्रथम तीन क्रमांकांमध्ये.
स्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी तीनही तालुक्यातील जवळपास चौदाशे अठ्ठे अठ्ठेचाळीस विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले आहेत. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी आमच्या प्रकल्प कार्यालयातील सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे आमच्या तीनही तालुक्यातील शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळेतील मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक, क्रीडा संघ व्यवस्थापक, वर्ग चार बंधू भगिनी या सर्वांनी प्रचंड मेहनत घेऊन हा कार्यक्रम, हा ही जी स्पर्धा आहे ती या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपल्या या स्पर्धेमध्ये माननीय प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार साहेबांच्या मार्गदर्शनाने सर्व विद्यार्थ्यांना यावर्षी प्रथमतःच ट्रॅकसूट देण्यात आले आहेत. त्याचसोबत विद्यार्थ्यांना टी शर्ट, पॅन्ट, नी कॅप्स, त्याचप्रमाणे विद्यार्थिनींना स्लॅक्स, प्रत्येक विद्यार्थ्याला शूज, सॉक्स असं एक एक आपण दिलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रकल्प कार्यालय नंदुरबार नेहमीच प्रयत्नशील राहील आणि पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आम्ही याच प्र याच प्रकारे मार्गक्रमण करू अशी अपेक्षा आम्हाला आहे. विभागीय या इथून नंतर विभागीय स्पर्धेसाठी देखील एकोणतीस तीस एकतीसला एकतीस तारखेला नाशिक येथे पंचवटीमध्ये हिरावाडी या ग्राउंडवरती आपलं नियोजन नाशिक विभागीय कार्यालयाने केलेलं आहे. त्या स्पर्धेसाठी देखील जवळपास दहा बसेसची बुकिंग आपण केली आहे. त्या स्पर्धेमध्ये देखील आमचे विद्यार्थी नंदुरबार प्रकल्पाचं नाव रोशन करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
आदिवासी विकास विभागाच्या वतीने नंदुरबार शहरात जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी प्रकल्पस्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी होत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, समोर हे जे ग्राउंड आहे, या ठिकाणी ग्राउंडमध्ये सर्व खेळाडू विद्यार्थी आहेत आणि हे विद्यार्थ्यांनी सकाळपासून या ग्राउंडमध्ये खो खो, कबड्डी, हँडबॉल, अशा बऱ्याचशा स्पर्धा या ठिकाणी पार पाडलेल्या आहेत. तर या ठिकाणी काही विद्यार्थी विनर सुद्धा झालेले आहेत. या विद्यार्थ्यांचा जे विनर झाले त्या विद्यार्थ्यांचे आपण हितगुज गाजू, ते जिंकलेला आहे त्याबद्दल. काही या ठिकाणी खेळाडू विद्यार्थी जिंकलेला आहेत, त्यांच्याशी आपण हितगुज साधणार आहे. ते कोणत्या शाळेचे विद्यार्थी आहेत आणि कोणत्या खेळात विजय झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणत्या खेळामध्ये विजय झालात?
व्हॉलीबॉल.
हे व्हॉलीबॉलमध्ये विजय झाले. कोणत्या गटात विजय झालात?
फोर्टीन.
कुठल्या गटात विजय झालात? अरे तुम्हाला आनंद दिसत नाही, तुम्ही जिंकलेला आहात. तुमच्या सगळ्यांचा चेहऱ्यावर आनंद पाहिजे. हे आमलान आमलान या शाळेचे विद्यार्थी आहेत, अनुदानित आश्रम शाळेचे, आणि या विद्यार्थ्यांनी अत्यंत परिश्रम करून मागच्या दोन ते तीन महिन्यापासून प्रॅक्टिस केलेली आहे आणि ह्या विद्यार्थ्यांनी त्या प्रॅक्टिसचे यश मिळवलेलं आहे. त्यांचे काही या ठिकाणी प्रशिक्षक सुद्धा या ठिकाणी आहेत. या विद्यार्थिनी आणि मुलं, अं, मुलींना तुम्ही कोणत्या खेळामध्ये विजय झालात?
व्हॉलीबॉल.
हे पण व्हॉलीबॉलमध्ये. कुठल्या गटामध्ये?
फोर्टीन.
फोर्टीन. आता याच्यानंतर या प्रकल्पस्तरीय स्पर्धा आहेत, याच्यानंतर तुम्ही कुठे जाणार आहात?
नाशिक.
नाशिक विभागीय स्पर्धेसाठी या मुलींची निवड झालेली आहे. बघा या ठिकाणी यांना ट्रॉफी मिळाली आहे. या ट्रॉफीने या विद्यार्थ्यांचे मनोबल वाढते, उत्साह वाढते आणि येणाऱ्या काळामध्ये हे विद्यार्थी नक्कीच आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करतील. या ठिकाणी काही प्रशिक्षक आहेत, त्यांच्या सुद्धा या ठिकाणी आपण त्यांच्याशी हितगुज साधूया. सर, काय वाटतं तुम्हाला, आपण मागच्या दोन ते तीन महिन्यापासून या विद्यार्थ्यांजवळ तुम्ही प्रॅक्टिस घेत आहेत, यांच्याकडून तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करून घेतलेली म्हणून ते विजय झाले आहेत, या मागचे रहस्य काय?
या मागचं सर्वात मोठं रहस्य म्हणजे शाळेचे सर्वात मोठा मला पाठबळ आहे. मुख्याध्यापक, प्राचार्य, शाळेचा पूर्ण स्टॉफ तसेच विद्यार्थी सर्व मला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. मुलांनी सांगितलेल्याप्रमाणे प्रॅक्टिस करतात. त्यामुळे या हे जे यश मिळालं या यशामागे माझ्या एकट्याचा वाटा नसून पूर्ण संपूर्ण शाळेचा वाटा आहे.
नक्कीच सर, ह्या सरांच्या म्हणण्यानुसार ह्या पोरांच्या यशामागे संपूर्ण शाळेचा वाटा आहे आणि या विद्यार्थ्यांनी जी प्रॅक्टिस केली त्याचं यश या ठिकाणी मिळालं आहे. अजून काही शिक्षक आहेत, मुख्याध्यापक साहेब या ठिकाणी आहेत. सर, आपलं नाव काय?
अ, मी सुदाम वसावे, प्राचार्य, अंध आश्रम शाळा आमलान.
हा सर, या ठिकाणी तुमचे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत, तर यांना पुढील वाटचालीसाठी आपण काय?
अ, आमच्या शाळेचा मुख्य जो गेम आहे तो व्हॉलीबॉलच आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हा व्हॉलीबॉलचा प्रसार बी केलेला आहे आणि ती परंपरा आमचे हे विद्यार्थी मुलं मुली टिकवून ठेवलेलं आहे. तर हे मुलं खरोखर म्हणजे कोणत्याही प्रकारचे पायांमध्ये प्रॅक्टिस करताना बूट नसताना अगदी अनवाणी ते प्रॅक्टिस करतात आणि त्यांचं जी मेहनत, त्यांनी जे परिश्रम घेतलेला आहे, त्यांच्या शिक्षकांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे, त्याचं एक फळ मिळून आज या ठिकाणी मुलांचं फोर्टीन मध्ये मुलं विनर झालेले आहे प्रकल्पस्तरीय सामन्यात, मुली उपविजेते आहे. शाळेचं हे जे शाळेसाठी पोरांनी यश मिळवलेलं आहे याबद्दल मी सर्व या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि विशेष म्हणजे माननीय प्रकल्प अधिकारी श्री चंद्र चंद्रकांत पवार साहेब, साबळे साहेब एपीओ आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी जे मार्गदर्शन करून नियोजन केलेलं आहे. अतिशय चांगलं आहे. मुलांची काळजी, त्यांचे ग्राउंड, त्याचप्रमाणे भोजन, सगळी व्यवस्था अतिशय उत्तम केली. त्याबद्दल मी कार्यालयाचाही धन्यवाद करतो, त्यांनाही आभार देतो आणि पुनश्च या पूर्ण टीम आणि आमच्या शिक्षकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढच्या सामन्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर. हे प्राचार्य होते अनुदानित आमलान आश्रम शाळेचे. सरांच्या सर्व काही पुढाकाराने आणि सरांच्या नियोजनामुळे खऱ्या अर्थाने या मुलांचं यश प्राप्त झालेलं आहे. यांच्या अत्यंत चाकोरीबद्ध असं नियोजन, अं, व्यवस्थित प्रॅक्टिस, प्रशिक्षकांना सांगून या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम सरांनी केलेलं आहे. अं, सरांचं या ठिकाणी आमच्या थर्टी नाईन न्यूजच्या वतीने सरांचे मी आभार व्यक्त करतो की तुम्ही अशा पद्धतीचे विद्यार्थी खेळाडू घडवता आहात. येणाऱ्या काळामध्ये हे विद्यार्थी खेळाडू नक्कीच आमच्या देशाचं नाव रोशन करतील असं मला या ठिकाणी म्हणावंसे वाटते. अं, cameraman Sunil Pawar sir, Santosh Sirsat, thirty nine news, Nandurbar.